शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी एक्सवर ट्विट केलेल्या या व्हिडिओमुळे राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. त्यांनी पोस्ट केलेल्या तीन व्हिडिओपैकी एका व्हिडिओमध्ये शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांचा चेहरा दिसतोय. हा व्हिडिओ ट्विट करत दानवेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना प्रश्न विचारलाय. या सरकारकडे फक्त शेतकरी कर्जमाफीला पैसा नाही, बाकी सगळं ओके आहे. जनतेला जरा सांगा, मुख्यमंत्री फडणवीस आणि शिंदेजी हे आमदार कोण आहेत आणि पैशांच्या गड्ड्यांसह काय करत आहेत? मंत्री शंभूराज देसाई यांनी या व्हिडिओचा आणि आमदार महेंद्र दळवींचा काहीही संबंध नसल्याची प्रतिक्रिया दिली आहे. शिवसेना पक्ष हा व्हिडिओच्या चौकशीसाठी तयार असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
या व्हिडिओशी आमदार महेंद्र दळवी साहेबांचा अर्थार्थी कसलाही संबंध नाही. एक व्हिडिओ काल दुसरा माणूस व्हिडिओवरती काहीतरी मोजताना दाखवलंय. केवळ सनसनाटी अधिवेशनात निर्माण करण्याचा हा केविलवाणा विरोधकांचा प्रयत्न आहे आणि विशेषतः अंबादास दानवेंचा प्रयत्न आहे. आमदार महेंद्र दळवी साहेबांना गेले अनेक वर्ष मी ओळखतो. ते ते अशा पद ते अशा पद्धतीनं काही करणार नाहीत याचा मला विश्वास आहे. तरी सुद्धा पक्ष म्हणून, शिवसेना म्हणून आमची भूमिका आहे, कसल्याही चौकशीला आम्ही सामोरं जायला तयार आहे. पण केवळ अंबादास दानवेंचं आता विरोधी पक्ष नेतेपद संपले, अंबादास दानवेंची आता आमदारकी संपली, मग आपल्या नेत्याला मी असं काहीतरी करून दाखवतोय हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न अंबादास दानवेंचा आहे. तरी देखील मान्य आमदार महेंद्र दळवी साहेब आज किंवा उद्या जेव्हा अधिवेशनामध्ये येतील ते आल्यानंतर त्यांची भूमिका स्पष्ट करतील. पण मी विश्वासानं सांगतो, या व्हिडिओचा आणि माननीय महेंद्र दळवी साहेबांचा अर्थार्थी काहीही संबंध नाही.
अंबादास दानवेंकडून ट्विट करण्यात आलेला व्हिडिओ मॉर्फ केलेला असल्याचा दावा मंत्री संजय शिरसाट यांनी केला आहे. शिवसेना एकनाथ शिंदेच्या आमदारांनाच टार्गेट केलं जात असल्याची प्रतिक्रिया त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
दळवी साहेबांचा जो व्हिडिओ आज दाखवण्यात आलेला आहे तो तो ए आय करून तो मॉब करून तो केलेला व्हिडिओ आहे. दळवींनी स्वतः त्याच्यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्यांनी हेही सांगितलं की मी नागपूरमध्ये आहे, ओपन चॅलेंज आहे माझं, त्यांनी यावं, पुरावे दाखवावेत, मी पदाचा राजीनामा देईन. या स्टेजला जेव्हा एखादा आमदार जातो त्या टायमाला त्याचा असलेला कॉन्फिडन्स त्याच्याकडे असतो. ए आय करून हा कुणाचाही फोटो दाखवू शकतात. उद्या हे अख्ख्या आमदारांचा सुद्धा अशा व्हिडिओ करू शकतात. आता टेक्नॉलॉजीमध्ये नवीन दाखवण्यासारखं आता हे जे काही चालू आहे ना प्रकार, हे टार्गेट करणे ज्याला म्हणतात, आणि तेही तेही शिंदे साहेबांचे आमदार कसे टार्गेट होतील हा एक प्रयत्न प्रयत्न आहे.
या व्हिडिओवर मंत्री उदय सामंत आणि नितेश राणे यांनी देखील प्रतिक्रिया दिल्या आहेत. या व्हिडिओची सत्यता तपासून सत्य बाहेर यायला हवे अशी भूमिका मंत्री उदय सामंत आणि नितेश राणे यांनी मांडली आहे.
महेंद्र दळवी हे आमचे एक सहकारी आमदार आहे.
महेंद्र दळवींच्या बाबतीतला हा व्हिडिओ पब्लिश झाल्यानंतर स्वतः त्यांनी स्पष्ट असं सांगितलेलं आहे की याच्यातलं तथ्य जाणून घेणं गरजेचं आहे, याची चौकशी होणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं एडिट करून किंवा ए आयच्या माध्यमातून असेल किंवा अन्य माध्यमातून असेल अशा पद्धतीची बदनामी करणं हे योग्य नाही. आणि या चौकशी अंती मी त्याच्यामध्ये आहे हे जर सिद्ध झालं तर मी राजकीय संन्यास घ्यायला तयार आहे, अशा पद्धतीची भूमिका ज्यावेळी आमचा एखादा सहकारी आमदार मांडतो त्यावेळी त्याची चौकशी झाली पाहिजे. नाही तर उद्या आज महेंद्र दळवींच्या बाबतीत झालंय, उद्या कोणाच्याही बाबतीमध्ये होऊ शकतं. त्याच्यामुळे ज्या काय आधुनिक सिस्टीम क्रिएट झालेल्या आहेत, ए आयच्या माध्यमातून असेल, एडिटिंगच्या बाबतीत असेल, आपण त्याला काय म्हणतो व्हिडिओ हा मॉप करून करून करण्याच्या बाबतीमधले असतील, त्याची सविस्तर चौकशी व्हावी ही स्वतः भूमिका महेंद्र दळवींनी मांडलेली आहे आणि त्याच्याशी आम्ही सहमत आहोत. परंतु एखाद्याचं करिअर उद्ध्वस्त करण्यासाठी, एखाद्याचं करिअर उद्ध्वस्त करून स्वतःची ब्रेकिंग मिळण्यासाठी अशा पद्धतीचं जर कोण करत असेल तर याची देखील सखोल चौकशी झाली पाहिजे.
आणि व्हिडिओ आलेला आहे, आता सत्यता तपासतील ना. सत्यता तपासल्यानंतर बोला. एकदा कुणीतरी आरोप केला म्हणजे त्यांनीच कॅश घेतलेली आहे, असे किती आरोप झाले, नंतर काय झालंय? तुमच्या एक दिवसाची ती बातमी एन्जॉय करा ना.
आम्हाला सातत्याने टार्गेट केले जात आहे अशी भावना शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या आमदारांमध्ये तयार झाली आहे. या व्हिडिओमागे रायगड जिल्ह्यातील राष्ट्रवादी पक्षाच्या एका नेत्याचा हात असल्याची प्रतिक्रिया एका चॅनलवर बोलताना आमदार दळवी यांनी दिली आहे. लवकरच आमदार महेंद्र दळवी याबाबत सविस्तर भूमिका मांडणार असल्याचे सांगण्यात येत आहे. अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विरोधकांनी साधलेल्या टायमिंगची मोठी चर्चा सुरू आहे.